मुंबई पुणे एक्सप्रेसवेला जोडणाऱ्या प्रस्तावित उरणमधील जेएनपीए बंदरातील पागोटे ते चौक या 30 किलोमीटर लांबीच्या मार्गाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. मुंबई पुणे मार्गातील जवळपास 20 किलोमीटरचं अंतर कमी होण्यास या मार्गामुळे मदत होणार आहे. त्यामुळे मुंबई ते पुणे हा प्रवास अतिजलद गतीनं होणार आहे. कसा असेल हा नवा मार्ग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. जेएनपीए ला जोडणाऱ्या 6 पदरी रस्त्याला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. या मार्गाची लांबी 29 किलोमीटर असणार आहे. यासाठी केंद्र सरकारकडून 4500 कोटी रुपयांच्या खर्चाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे मुंबई पुणे महामार्ग आणि मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीतून प्रवाशांची सुटका होणार आहे. सध्या मालवाहतूक करणाऱ्या कंटेनर गाड्यांना जेएनपीटी बंदरावर पोहोचण्यासाठी ट्रॅफिकमुळे 2 ते 3 तास लागतात. मात्र या नव्या प्रवेश नियंत्रित महामार्गामुळे आता ही वाहतूक अधिक गतिमान होणार आहे. जवाहरलाल नेहरू बंदराची वाढती कंटेनर क्षमता आणि आगामी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विकासामुळे या परिसरातील वाहतुकीसाठी नव्या पायाभूत सुविधा उभारणीची आवश्यकता आहे. हेच लक्षात घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आर्थिक व्यवहार विषयक मंत्रिमंडळ समितीने Maharashtra तील जेएनपीए बंदर म्हणजेच पागोट ते चौक दरम्यान 29.219 किलोमीटर लांबीच्या 6 पदरी प्रवेश नियंत्रित ग्रीनफील्ड हायस्पीड राष्ट्रीय महामार्गाच्या बांधकामाला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा म्हणजेच BOT पद्धतीनं विकसित केला जाईल. दरम्यान पंतप्रधान गतिशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लॅन तत्वानुसार भारतातील प्रमुख आणि लहान बंदरांना जोडणाऱ्या रस्त्यांचा विकास केंद्रस्थानी ठेवण्यात आलाय. सद्यस्थितीत पळस्पे फाटा, डी पॉइंट, कळंबोली जंक्शन आणि पनवेल या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असते. जेएनपीए बंदरातून राष्ट्रीय महामार्ग 48 म्हणजेच मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जाण्यासाठी वाहनांना 2 ते 3 तास लागतात. या भागातून दररोज 1.8 लाख PCU वाहतूक होते. 2025 मध्ये नवी मुंबई विमानतळ कार्यान्वित झाल्यावर ही संख्या आणखी वाढेल. हेच पाहता कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी आणि जेएनपीए बंदर ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची लॉजिस्टिक वाहतूक कार्यक्षमता सुधारण्यासाठी हा प्रकल्प हाती घेण्यात आलाय. आता पाहूयात नेमका कसा असेल हा मार्ग. हा मार्ग जेएनपीए बंदर NH 348 Pagote गावापासून सुरू होईल आणि मुंबई पुणे महामार्ग NH 48 वर संपेल. तसेच मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग NH 66 ला जोडेल.
या प्रकल्पात सह्याद्रीमधून डोंगराळ प्रदेशात घाट विभागाऐवजी 2 बोगदे बांधले जातील, जे मोठ्या कंटेनर ट्रकना समर्पित वाहतूक व्यवस्था प्रदान करतील. यामुळे व्यावसायिक वाहनांना गती आणि सुलभ हालचाल शक्य होईल. या नवीन 6 पदरी प्रवेश नियंत्रित महामार्गामुळे सुरक्षित आणि कार्यक्षम मालवाहतूक होण्यासोबतच चांगली बंदर कनेक्टिव्हिटी निर्माण होईल. हा प्रकल्प मुंबई आणि पुण्याच्या आसपासच्या विकसनशील प्रदेशांमध्ये वाढ, विकास आणि समृद्धीचे नवे दरवाजे उघडणारा ठरेल, असा आशावादही या निमित्तानं व्यक्त करण्यात येतोय. हा संपूर्ण विषय, या नवीन महामार्गावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.